शब्दात सर्व काही प्रतिध्वनित होतो. याच्या पाठीमागचं जेनेसिस कसा, avkarika ची संकल्पना त्यांच्या मनात आली आणि कसा त्याने चर्चा करून याला चालना दिली, हे तर अत्यंत महत्वाचं आहेच. पण असे मुद्दे घेऊन प्रोडक्शन, डायरेक्शन आणि फिल्म निर्माण करणे हे अत्यंत अवघड गोष्ट असते. कॉज आहे याच्या पाठीमागे, उद्देश आहे, सोद्देश आहे. मुन्शी प्रेमचंदने एकोणीसशे सदतीस साली असं सांगितले होते कि साहित्य का सच्चा रहनुमा वो नहीं होता जो भीड़ के आगे खड़ा होकर भीड़ की आवाज में आवाज मिलाता है, बल्कि साहित्य का सच्चा रहनुमा वो होता है जो बिखरी हुई भीड़ को
अरे माणूस म्हणून काही किंमत आहे का नाही
जुलूस बनाने में मदद करता है, उसको रास्ता दिखाता है मशाल बनकर, और तब तक जलता रहता है जब तक आखिरी व्यक्ति को रास्ता ना दिख जाए, दृष्टिगत ना हो. वो साहित्य की सेवा के लिए अपना सब कुछ न्यौछावर करने को तैयार रहता है. avkarika के जितने भी प्रोड्यूसर, डायरेक्टर, गायक और दिग्दर्शक, म्यूजिक डायरेक्टर, इस तमाम लोगों का उद्देश्य एक ही रहा, जो साहित्यिक विधा का मंच का जो प्रक्षेपण का जो क्षेत्र है, उसमें साहित्य की सच्ची सेवा करना, समाज का प्रतिबिंब बनना.
आचार्य रामचंद्र शुक्ल यांनी म्हटलेले आहे की साहित्य समाजाचा प्रतिबिंब असतो. सद्यस्थितीत समाजाचे प्रतिबिंब कुठेही दाखवलं जात नाही आणि जिथे दाखवले जातात तिथे बघण्यासाठी लोक जात नाही. सामाजिक जे काही समस्या आहे, राष्ट्राची, प्रशासनाची जे काही समस्या आहे, त्याच्यासाठी लोकांना जागरूक करणे हा प्रत्येक साहित्यकार, प्रत्येक फिल्मकार, प्रत्येक दिग्दर्शकचा आद्य कर्तव्य आहे. आणि हा कर्तव्य या चित्रपटाच्या माध्यमाने पेलण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, असं माझं मत आहे. कालच आमचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी, केंद्रीय सडक आणि परिवहन मंत्रीने असं म्हटलेले होते की.